नमस्कार सांगलीकर, काय म्हणताय? आज एस्ट्रा आली आपल्याकडं. ही एस्ट्रा एकाने आमचे मित्र नयन कबाडे यांची होती. त्यांनी एकाने गाडी पूर्ण रिपेंट करून मॉडिफाय केली. तर बाहेर एवढं सगळं मॉडिफाय केले, आता आतनं करायला नको, त्यामुळे एकाने आतनं seat cover, lamination, Android system, speaker सगळं चेंज करायचं होतं. मग गाडी एकदाच्या ताब्यात घेऊन एकाने गाडीचं काम चालू केलं. मग पहिला एकाने जाऊन एकाने डॅशबोर्ड उघडून एकाने त्या कंपनी टेपाला साईडला काढून ठेवला. मग वरनं गोडाऊनमधनं आहे की आपल्या एक्स्ट्राची फ्रेम काढली मस्तपैकी. तोपर्यंत आहे की आपले छोटं भाऊन सगळे दरवाजे उघडून नाही की नाही पहिला की नाही पुढची स्पीकर, कॉम्पाऊंड स्पीकर बसवायला सुरुवात केली आणि त्या साईडला मध्येला आपला साईज भाऊ आलाच. आणि मी तोपर्यंत आहे की नाही फ्रेममध्ये अँड्रॉइड फिटिंग करून घेतला. साईज भाऊला काय सांगितलं, मागचा तो टेलाईट उघडून आहे की नाही कॅमेरा घे आणि मी आहे की नाही पुढं कॉम्पाऊंड स्पीकर जोडून घेतो. आणि त्याला की नाही मित्रांनो काचेला साईडला फिल्मिंग करायची होती, ते पण आरटीओ मान्यता पन्नास टक्केमध्ये. मालिका काय नाही फिल्म मारून घ्याल ते मस्तपैकी. पुढची स्पीकर जोडून आहे की नाही पहिला प्लेअर चालू करून स्पीकर चेक केले. अगं तोपर्यंत आहे की नाही साईज भावानं कॅमेरा होल पाडून आहे की नाही कॅमेरा आपला जोडून घेतलेला. आता मग कॅमेरा होल पाडले, मला कॅमेरा चेक करायला पाहिजे. मग मस्तपैकी असं रिव्हर्स गिअर टाकून आहे की नाही कॅमेरा चेक केला. मग कॅमेरा ओके होता. कॅमेरा चेक करून आहे की नाही तर टेपचं सगळं सेटिंग, स्पीकर सेटिंग सगळं लावून आहे की नाही टेपचं सगळं काम संपवून घेतलं पहिला. त्यानंतर आहे की नाही त्याला फोगलँग बसवायचे होते. मग पहिला काय केलं तर माहिती आहे काय, त्याला एंजल एलईडी घेतली शोमधले व्हाईटमधले, पण ते फिटिंग केल्यानंतर काय झालं मित्रांनो माहिती आहे का, तिरकं जोड पडालता. मग ते परत काढले आणि परत हाय तशा की नाही आपली कंपनीचे नाही मिंडाचे ओरिजिनल फोगलम बसवले. बघा कसं माहिती आहे मित्रांनो, गाडी जवळच असल्यामुळे की नाही त्याला काम ओकेच करून दिलं पाहिजे, बरोबर आहे की नाही. फोगलम बसून आहे की नाही आज छोटू भाऊ आहे की नाही मस्तपैकी बॉक्स फिटिंगमध्ये लॅमिनेशन करून टाकला. इकडे बघा की अनिल काकांनी फिल्मिंग मारून आहे गाडीचं पूर्ण लुक चेंज करून टाकला. असले वांड दिसायला बघा गाडी. आणि त्यात आहे की नाही भावाने आहे की नाही गाडीचा कलर मॅट ग्रे केला, त्यामुळे की नाही गाडी वांड आणि खतरनाकच दिसाल. मग सगळे काम आवरून आहे की नाही आज सीट कवर फिटिंग करून आहे की नाही नाईनला पूर्ण गाडी चेक करून देऊन आहे की नाही गाडी एकदम ओकेमध्ये करून पाठवली.